एक अनुभव असाच की खर तर नवीन मंत्री मला कामही शिकायचे मला अजूनही शिकते मलाही नाहीतर आपण बघतो की हे काही संबंध नाही का, का महापालिकेच्या क्षेत्रात देशाचा क्षेत्र म्हणजे हे काय माझं काम इतकं त्याच्यापेक्षा जास्त अवघड निघालं आणि आमचं विश्वविद्यालयाच त्रिभुवन विश्वविद्यालयाचं बिल होत लोकसभेत त्यांनी मांडलं आता लोकसभेत आणि राज्यसभेत लोकसभेत झालं ते राज्यसभेत येतं आणि लोकसभेत जसं बिल मांडून झालं त्यांनी मला बोलत आणि म्हणलं सुन राज तुझे बिल रखना रिप्लाय भी तुझे करना है माझ्या पोटातच गोळा आला अरे <laughs> तर माझा कार्यक्रम सुरू झालाय त्याच्या आधी संपायचा मनातल्या मनात म्हणलं तर मला काही सुधारण्यात आणि पुन्हा त्याच्यात अजून एक सांगतात ठीक आहे मे बी बैठू का सदन मे अरे म्हणलं आता मी बोललो बघ मी म्हटलं हा बैठू घेतो टेंशन टेन्शन आहे जायचं अरे टेन्शन काय कल पी एम साहेब के बाद सामने अगर बोलना पडेगा तो ऐसे बोल घे जाओ थोडा अच्छा अभ्यास करो आणि बाहेर पडताना परत म्हणले रुको जरा त्यांना माहिती आई खायला प्यायला वालाच दिसत <laughs> त्यामुळे हे सगळं म्हणजे खूप दिसत तस नाहीये काही